शेतकऱ्यांच्या कष्टातले खरे साथीदार असलेल्या बैलांचा सन्मान करण्याचा दिवस म्हणजे पोळा. दरवर्षी मोठ्या उत्साहात बैलांची सजावट, मिरवणुका, ढोल ताशे, रांगोळ्या आणि पारंपरिक थाटामाटात हा सण साजरा केला जातो. मात्र यंदा खामगाव तालुक्यातील पोळा सणावर लंपी रोगाचे सावट घोंगावत असल्याने सणाची रंगत फिकी पडली. जिल्ह्यात लंपी रोगाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर बैलजोडीची मिरवणूक, गर्दी व एकत्रित कार्यक्रमांवर निर्बंध घातले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या अंगणातच सर्जाराजाची पूजा करून सण साजरा केला. गावागावामध्ये ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक मिरवणुकीऐवजी अंगणातील पूजा, बैलांना न्हाऊ घालून सजवणे आणि घरगुती पद्धतीने पोळ्याचे पालन झाले. काही ठिकाणी फक्त एका बैलाला सजवून फिरवण्यात आले. जोडीने फिरवणे टाळले, पण सर्जाराजाचे वंदन करून आम्ही त्याच्यावर असलेले ऋण मान्य केले, असे अनेक शेतकऱ्यांनी सांगितले. यंदा पोळ्याच्या दिवशी गावात नेहमीची गर्दी, बैलजोड्यांचे शर्यती, मिरवणुकीतील रंगीत देखावे व गडगडाटी उत्सव दिसून आला नाही. पण तरीही शेतकऱ्यांचा जिव्हाळा आणि बैलांप्रती असलेली श्रद्धा मात्र कमी झाली नाही. सणाची धामधूम जरी कमी झाली असली तरी शेतकरी मनोभावे बैलांची पूजा करून त्यांचे आरोग्य, दीर्घायुष्य आणि शेतातले अविरत योगदान यासाठी प्रार्थना करताना दिसले.